अगं बाई, म्हणजे काय झालं ग हिच्याला?
अहो मावशी या की, बसा की. काय सांगायचं तुम्हाला, अं, तुम्हाला कोण सांगितलं?
अगं मला ती सुरकीने सांगितलं ग, काळजात धास झालं नुसतं पोराला लागलंय म्हटल्यावर. काय लागलं ग?
अहो आज आमची वेळ चांगली म्हणून पोरगाचा डोळा वाचला, नाहीतर आज काय दिस बघायचा होता.
नाही तर काय ग, जरा कमी पोरा डोळ्यातच लागलंय की ग. कसं लागलं ग?
अहो रोज उठतोय तसं सकाळी उठला, आंघोळ पांघोळ आवरली, म्हटलं भूक लागल्या, भाकरी करून दिली आणि म्हटलं डबा घे आता, आणि शाळेला जायचं म्हणून आवरला आणि बाहेर ती पेरू का काय काढायला गेला बघा, त्या पेरूच्या त्या झाडाचा खोंबारा उतरताना फळाच्या खाली बघा जरा कमी लागलाय आणि ती रक्त बांबाळ असा आय म्हणून आला. घरात कोण नाही, मला कळना काय करू, माझं पाहत पायच गळलं ती रगात बघून.
म्हणजे काय पण म्हण, आज येळ चांगली म्हणताना पोराचा डोळा वाचला बघ, नाहीतर काय केलं असतं ग? हा तुम्हीच आलेला पोटा पाण्याच्या माग. हा तू जरा कडकड करू नको रे, जरा शांत बसत जा जरा. मग कुठल्या डॉक्टरकडे नेलतं ग?
मला काय बी कळना, कुणाला बोलवू आणि काय. ते शेजारच्या पक्याला आवाज दिला, त्याने येऊन गाडीवर घालून लगेच नेलं आणि काय तीन टाकं पडले ते. मी स्वतः डोळ्यानं ते ते बघितलं, पाक फाटलं होतं अहो असं, मला काय सुद्धा कळना. देव हाय पाठीशी आपल्या म्हणून तो डोळा वाचला बघा. आता काय करायचं होतं आज. हिच्याचा बाग गेलाय कामावर, त्यासने अजून यातलं काय सुद्धा माहित नाही. आता आल्यावर बघितल्यावर मला म्हणणार तुझं काय करतेस घरात बसून, तुला पोरांवर लक्ष ठेवायचं बी होईना झालंय बाई. तुम्हाला माहितीये का, ते गेला दवाखान्यात तर येऊपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता. काय झालं असेल, डॉक्टर काय म्हणते ते काय नाही.
हिच्या जरा सुधीनं वागत जा की रा, कशाला आई बापाच्या जीवाला घोर लावतोस? हा
बरं तू झोप जरा, आ- अंडी उकडत ठेवले ती. हा आणि ते गोळ्या कुठे दिल्या ते डॉक्टरनं कुठे ठेवल्या?
हाय तर ठेवलं ती.
हं, झोप झोप तू, मी चहा ठेवते.
झोप. अगं हे राहिलं की अगं चार दिवस झालं म्हशील्या, आणि ते तुला चेक द्यायचा द्यायचा म्हटलं ग, कशाच्या कामाच्या ज्यात विसरलं, काय लक्षात राहते होय. आता ह्या तेल दड गूळ घालून चिक चांगला शिजवलाय, मला वाटलं याला बी आवडत असेल ग चिक, म्हणून घेऊन आले ग.
त्याला मेल्याला उठतंय ती चेक खायला, खरं आता नको अंडे घालती नंतर मग उलटा खाडल त्या अंड्यावर घातल्यावर.
राहू दे, राहू दे, हा नंतर दे. हा होय होय,
हा चहा घेते का बाई? ए खाजवू नको सर.
शांत पडून राहते.